लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जरा जे कोणी लाईव्ह प्रेक्षक आहेत त्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला आवाज येतोय का? एकदा आवाज येत असेल तर मला जरा आवाज येत असल्याची काहीतरी खून करा, म्हणजे मला पुढं चालू ठेवता येईल. यापूर्वी मी 2 व्हिडिओ लाईव्ह केले होते, 3 केले होते, त्यातल्या दोन्हींना आवाज नाही आला, तिसऱ्यामध्ये आवाज येत होता. त्याच्यामुळे मी परत चौथ्यांदा हा प्रयत्न करतोय. तर आवाज येत असेल तर फक्त यस म्हणून खून करा. मी सध्या माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि इथं लोकशाहीचं कसं वस्त्रहरण चालू आहे याची मी माहिती देणार आहे. इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते म्हणा आणि प्रशासन यांच्या, हे प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते त्यांचे, यांनी कशी लोकशाहीची वाट लावली, लोकशाहीचा सत्यानाश केलेला आहे याची मी काही माहिती देणार आहे. त्यासाठी मी लाईव्ह करतोय. तर मी लाईव्ह दिसत असेल तर जरा तेवढं कुणीतरी मला सांगा. दिसतंय का? चालू आहे? आवाज येतोय? हा, तर नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी लाईव्ह आलेलो आहे, आवाजही येतोय असं मला लोकांकडून सांगण्यात आलंय. तर आपण म्हणजे मी मुंबईमध्ये होतो, काल मी मुंबईवरून आलो आणि महाराष्ट्रभरात मी फिरत होतो. जास्त लक्ष मी माण खटाव या विधानसभा मतदारसंघामध्ये केंद्रित केलेलं आहे. आज सकाळपासून विविध म्हणजे मतदानाला सुरुवात झाल्यानंतर विविध मतदान केंद्रावर मी जात आहे. काल रात्रीही मी उशिरापर्यंत वेगवेगळ्या गावांमध्ये फिरून आलो होतो आणि अतिशय लाजरवाणी, अतिशय घाणेरडा प्रकार या माण खटावमध्ये सुरू आहे. पैशाचं वाटप चालू आहे, म्हणजे मतदारांना भुलवण्यासाठी पैशाचं वाटप चालू आहे, हे एक घाणेरडा प्रकार चालू आहे. दुसरं, लोकांना मारहाण करणं, त्यांना धमकावणं. माझ्यासोबत इथं अभिजित येवले हे मराठा समाजाचे, मराठा चळवळीतील, मराठा आरक्षण चळवळीतील कार्यकर्ते आहेत आणि त्यांना मारहाण झालेली आहे. ते पत्रकारिताही करतात. तर त्यांना काल मारहाण केलेली आहे. जयकुमार गोरे आमदार यांचे जे कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते म्हणणं चुकीचं आहे, कारण जो माणूस हात कायदा सोडून दंडेलीवर येतो, मारहाणीसारखे घाणेरडे प्रकार करतो, त्यांना गुंड म्हटलं पाहिजे. अशा गुंडांनी यांना काल मारहाण केली आणि अशा मारहाणीचे प्रकार एक नाही तर अनेक प्रकार होत आहेत. तर त्याविषयीची मी माहिती देणार आहे. त्या तत्पूर्वी मी आणखी काही गोष्टी सांगू इच्छितो. मी आवाहन करू इच्छितो मतदारांना की माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की पैसे खाऊन कुणाला मतदान करू नका. ह्या असले जे घाणेरडी सवयी ज्यांनी लावलेली आहे त्या घाणेरड्या लोकांना पाडलं पाहिजे निवडणुकीत, हे लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या मतदारसंघाचा किती विकास झाला, खोटं बोलणारा कोण आहे, तुम्ही मतदानाला जाताना आपल्या घरात लहान लेकरं असतील त्यांच्याकडे बघा, आपल्या घरात जो सिलेंडर असेल त्याच्याकडे बघा, किती महागाई वाढलेली आहे, आपल्या भागात पाणी आलंय का आणि किती वर्षानंतर पाणी आलंय, पाणी फक्त निवडणुकीपुरतीच येतं की कशापुरतं येतं, गुंडगिरी कोण करतंय, हे सगळं बघा. आणि तुम्ही मतदान ज्या माणसाला देणार आहे तो माणूस गुंडगिरी करत नाही ना, तो माणूस महिलांशी कसं वागतो, तो माणूस, त्याचे कार्यकर्ते चांगले आहेत की गुंड आहेत, त्याचे कार्यकर्ते सभ्य आहेत की दादागिरी करणारे आहेत, त्याने कामं किती केलेले आहेत, त्या माणसाने शिक्षण क्षेत्रात काय काम केलंय, त्या माणसाने शेती क्षेत्रात काय काम केलंय, काही उच्च शिक्षण संस्था उभ्या केल्यात का, काही शिक्षण संस्था उभे केलेत का, का ज्यांनी शिक्षण संस्था उभे केलेत, ज्यांनी पतसंस्था उभे केलेत त्यांच्या हडपलेल्या संस्था आहेत का, असल्या घाणेरड्या नालायक गुंड उमेदवाराला तुम्ही बिलकुल मतदान करू नका असं माझं आवाहन आहे. दुर्दैवाने असल्याच नालायक गुंड दादागिरी करणाऱ्या व्यक्तींसोबत, उमेदवारांसोबत प्रशासन उभं आहे. निवडणूक आयोगाचं जे काम करण्यासाठी जे सरकारी यंत्रणा आहे, मग त्यामध्ये पोलीस असेल, महसूल यंत्रणा असेल, हे सगळे असल्या गुंडगिरी करणाऱ्या त्याचे ज्याचे कार्यकर्ते नालायकपणा करतात अशा लोकांसोबत ही यंत्रणा, सरकारी यंत्रणा काम करत आहे. आणि एक कुरोलीमधला एक प्रकार मला समजलेला आहे. मी सकाळी येत असताना कुरोलीमध्ये आमदार जयकुमार गोरे यांचं जिथं नाव आहे, मतदान करण्याचं जे यंत्र आहे आणि त्या यंत्रावर जिथं नाव आहे तिथं काळी शाई लावलेली लक्षात आलं होतं. तिथं असं जसं नाम वाढतो आपण ह्याला ओढतो तसं त्या बटनासमोर असं नामाटी ओढल्यासारखं ओढलं होतं, जेणेकरून मतदारांना आकर्षित करता येईल की बाबा याने इथं मतदान करा. असं चुकीचा संदेश त्या मतदान यंत्रावरच होता. म्हणजे याचा अर्थ सरकारी यंत्रणा, मतदान यंत्रणा आमदार जयकुमार गोरे यांना कशी चुकीच्या पद्धतीने सहकार्य करते हेच दिसतंय. दुसरी गोष्ट की कासारवाडीमध्ये बोगस मतदान झालं असं मला समजलेलं आहे. तिथनं मला काही फोन आले होते, कासारवाडीमध्ये बोगस मतदान सुरू आहे, काही जणांनी बोगस मतदान केलेलं आहे. त्यानंतर अनेक ठिकाणी दादागिरी चालू आहे. मी आता वडी नाव आहे ना हे गाव, वडी इथं आलो होतो आणि येत असतानाच इथं आमदार जयकुमार गोरे यांचे कार्यकर्ते हे जे येलवे आहेत यांना काल रात्री मारहाण झाली होती आणि आज सकाळी येवले तर यांना काल रात्री मारहाण झाली होती. आणि आता सकाळी ज्यावेळी मी गाडी आलो माझ्या समोरच कुणीतरी भाजपचा म्हणजे जयकुमार गोरे यांचा कार्यकर्ता आला होता आणि तो यांना काहीतरी बोलत होता. तर येवले साहेब, आता काय कार्यकर्ता बोलत होता ते सांगा आणि कालही काय झालं होतं ते जरा सांगा.
तो सरळ कालच्या झालेल्या काल झालेल्या धक्काबुक्कीच्या प्रकाराबद्दल आज दमदाटी करायला तो कार्यकर्ता इथं आलेला होता.
जरा मोठ्या आवाजात. हा, परत
त्या काल रात्री ज्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केली त्याचा कोणीतरी खरं तर मी गावात आता उद्या आज कार्यकर्त्याचं, त्या कार्यकर्त्याचं नाव सोनू नाही नाव त्याचं सोनी पोलन म्हणतात, हा उर्फ नाव असं जाधव आडनाव आहे त्यांचं ते.
काय केलं, काय काय झालं, त्याचं नाव सांगा. हा हा, सोनू पैलवान म्हणतात का? बरं, ठीक आहे. हा हा हो.
तर ते मी खाली प्रचार करत होतो गावातल्या ह्याच्यावर कोपऱ्यावर, की माझ्याबरोबर जे काम करणारे लोक असतात, काही माझ्या गाडीला एक ड्रायव्हर आहे किंवा घरी कामगार आहेत, त्यांना मी भेटून शेवटचं उद्याच्या मतदानाचा जो आपला विचार आहे तो त्यांना सांगायचा प्रयत्न करत होतो.
हा
हे करत असताना तिथं त्यांचं करून मी माघारी फिरल्यानंतर तिथं बाहेर हे अगोदर सुरुवातीला एक दोन लोक आली गावातलीच.
हा
त्या दोनच्या नंतर हळूहळू ज्यावेळेस माझे बोलणं बाचाबाची त्यांची सुरू झाली, त्यानंतर मात्र तिथं अचानक 20 ते 25 युवकांचा, 20 ते 25 लोकांचा मॉब जमा झाला त्या ठिकाणी.
हा हा.
मी त्याही क्षणी कुठल्याही प्रकारचं चुकीचं वक्तव्य न करता अगदी त्यांना लोकशाही आहे आणि तुम्ही तुमच्या पद्धतीनं इलेक्शन किंवा निवडणूक ही खेळ लढा आणि मला माझ्या पद्धतीने इलेक्शन निवडणूक लढू द्या, अशा पद्धतीचं मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. एवढं केलं असता मी एखाद्या कार्यकर्त्याशी बोलत असताना दुसऱ्या कार्यकर्त्यानं मध्येच येऊन लगेच इथं मला धक्काबुक्की केली, असं
नाही नाही, म्हणजे काय धक्काबुक्की केली म्हणजे मारहाण वगैरे झाली का?
मारहाण झाली, कानपड लावली एक त्यानं चांगली. आणि त्याच्यानंतर मग परत बाकीच्या लोकांनी मलाच धरून गाडीत म्हटलं तुम्ही इथनं जावा परदेशी, इथं काय थांबू नका. म्हणजे अशा प्रकारची गुंडगर्दी किंवा अशा प्रकारची दमदाटी देऊन मतदारांना प्रभावित करण्याचं हे जे काम सुरू आहे त्या कामाविषयी खरं तर खूप सारखं खूप काही बोलण्यासारखं आहे. परंतु सर तो कार्यकर्ता त्यांनी सरळ सोट भाजपच्या पक्षाचं नाव घेतलं होतं, त्यामुळे भाजपचा जो उमेदवार आहे त्यांचा तो कार्यकर्ता.
तो कार्यकर्ता कोणाचा होता? जयकुमार गोरे यांचा.
हा
बर, अच्छा. मग आणि आता सकाळी काय झालं, ज्यावेळी आम्ही गाडी आली आमची ह्या साईडने, त्यावेळी तो इथं तुमच्या समोर काहीतरी मचमच सुरू होती ह्याच बाजूला, तर ते काय चालू होतं?
हा हा तो त्या जो काल कार्यकर्ता मला धक्काबुक्की करायला होता त्या कार्यकर्त्याचा तो कोणीतरी जवळचा पाहुणा नातेवाईक होता. त्या नातेवाईकानं मला ते सांगितलं की तू 24 तारखेनंतर भेट, 24 तारखेनंतर भेट, तुला मी बघून घेतो. आता इलेक्शन आहे त्यामुळे मी तुझ्याशी जास्त हुज्जत घालत नाही, पण तुला मी सांगतो मी काय आहे आणि आम्ही काय आहे ते, अशा प्रकारे.
म्हणजे त्यांना असं म्हणायचं की 24 तारखेनंतर म्हणजे त्यांना काय मर्डर करायचंय, खून करायचंय, काय करायचंय?
काय त्यांना शेवटी आता जे करायचं असेल ते करू द्या, काय हरकत नाही त्यांनी केलं तरी. कारण कसं झालंय, इथं लोकशाहीचाच मुर्दा पडला जातोय, त्यामुळे सामान्य माणसाचं, सामान्य युवकांचं हे प्रश्न मला वाटतं असंच प्रलंबित राहतील. पण काय नाही, एक प्रकारे आमचा जीव आम्हाला प्रशासनावर विश्वास ठेवायला सुद्धा सांगतो. कधी कधी काही चांगले पोलीस ऑफिसर असतात, काही चांगले अधिकारी पण सुद्धा असतात की जेणेकरून त्यांच्यापर्यंत जरी ही बातमी गेली तरी सुद्धा अगदी बऱ्यापैकी ते स्वतःहून या गोष्टीत हे करतील किंवा स्वतः मी पर्सनली या विषयाची कायदेशीररित्या तक्रार करणारच आहे.
तर येलवे साहेब, तुम्ही खूप महत्वाचं सांगितलं की तुम्हाला काल मारहाण झाली आणि आज येऊन त्या कार्यकर्त्याने धमकी दिली की तू 24 तारखेनंतर भेट. हे तुम्हालाच नाही, आम्हालाही बी येत आहेत. आम्हालाही अनेक जण मेसेजवर म्हणजे व्हॉट्सअपवर, त्याच्यानंतर जे आम्ही व्हिडिओ टाकतोय त्याच्या खाली सरळ सरळ म्हणतायत की 23 तारखेनंतर तुम्हाला दाखवतो, 23 तारखेनंतर तुम्हाला सांगतो. म्हणजे काय की माण खटावमधल्या जनतेला माझं सांगणं आहे की तुम्ही अशा उमेदवाराला जर मतदान दिलं की जो 23 तारखेनंतर जिंकून येणार आहे, तर त्याचे कार्यकर्ते ते गुंडगिरी करायला, इतरांना मारायला, इतरांना त्रास द्यायला, इतरांना छळायसाठी आतुर झालेले आहेत. म्हणजे आमचा नेता निवडून यावा, त्यानंतर आम्ही मोकाट सुटू, आम्ही गुंडागिरी करू, आम्ही वाटेल तसं वागू, अशा पद्धतीचं त्यांचे प्रतिक्रिया आहेत. म्हणजे मेसेज खाली कालही मी म्हसवडमध्ये काशीनाथ रुपनवर यांना मारहाण झाली होती, त्यानंतर प्रभाकर देशमुख यांच्या गाडीला घेराव घातला होता, तर ते वार्तांकन करायला गेलो होतो. त्यापूर्वी बिदालमध्ये एका व्यक्तीला मारहाण झाली होती, दिवडीमध्ये मारहाण झालेली आहे बरं का. दिवडीमध्ये श्रीकांत जाधव म्हणजे माझ्या गावाच्या जवळच ते गाव आहे, तिथंही मारहाण झालेली आहे. मी आता त्या दोघांना, ते ज्यांना मारहाण झाली दिवडीच्या लोकांना, त्यांना मी आता भेटायला जाणार आहे, त्यांचाही व्हिडिओ तयार करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर ते दिवडीतल्या लोकांना मारहाण केली होती. कुणीतरी गणेश सत्रे म्हणून होता, त्याच्यासोबत कुणीतरी कदम नावाचा वाळू चोर, वाळू माफिया होता. सत्रे जो आहे तो भाजपचा पदाधिकारी आहे, जयकुमार गोरे यांचा कार्यकर्ता आहे. त्यांनी 2-3 दिवसापूर्वी मारहाण केली होती. त्या श्रीकांत जाधव, त्याच्याबरोबर काटकर म्हणून होते, सुनील जाधव एक होते, आणि त्यांना विनाकारण, काही कारण नव्हतं, गाडी आडवी मारून त्यांना उतरवलं गाडीतनं खाली आणि सरळ मारहाण केली. तर हे जे माफिया राज, हे जे गुंडा राज, लोकशाहीचा सत्यानाश, लोकशाहीचा मुर्दा पाडायचं काम जे चालू आहे जयकुमार गोरे आणि त्यांची टवाळखोर गँग, तर ह्या गँगने जे लोकशाहीचा मुर्दा पाडायचं काम चालू आहे, तर माझी विनंती आहे सगळ्या मतदारांना की तुम्ही विचार करा. विचार करताना की बाबा आपल्या पुढच्या पिढ्यांचं काय होणार आहे, हे असल्या गुंडगिरी लोकांचं जर फैलावलं, लोकशाही मानतात अशा लोकांना जर अशी मारहाण केली जात आहे, विचार दाबले जात आहेत, तर तुम्हाला काय होईल उद्या? तुम्ही कुठे तुम्हाला समजा एखादा ग्रामपंचायत सदस्य ह्या टवाळखोरांचा आला आणि त्याला त्याच्या विरोधात तुम्हाला काय बोलायचं असेल, त्याने चूक केलं असेल, तुमच्यावर अन्याय झाला असेल, तर तुम्हाला उद्या आवाज राहणार नाही. तुम्ही आता तुम्हाला काय 1,500-1,500 रुपये मिळाले असतील, सगळीकडे 1,500-1,500 रुपयांचं वाटप चालू आहे, आणखी कोणी कोणी काय काय वाटप करतंय. तर हे असं वाटप, पैशाचं वाटप करणं अत्यंत चुकीचं आहे, अत्यंत घाणेरडा प्रकार आहे. हे अजिबात तुम्ही असं पैसे घेतले नाही पाहिजे. परंतु आता काल ते वाटप झालेलं आहे, तुमच्याकडे आलेच असतील पैसे, तरी तुम्ही ह्या नालायक गुंड अशा व्यक्तीचं अजिबात तुम्ही त्यांना मतदान केलं नाही पाहिजे.
आणि मुळात तो जो पैसा आहे तोच पापाचा पैसा आहे. सगळे कंत्राटदार, चुकीच्या पद्धतीचे कॉन्ट्रॅक्ट घेणं, हे करणं, अशा सगळ्या पापातून आलेला पैसा आहे. हे काय ह्यांचे काय कुठले ह्यांनी कारखाने उभारलेले नाहीत, काय नाही, तर सरकारमध्ये असलेल्या वजनाचा दुरुपयोग करून आणि अख्ख्या महाराष्ट्रातच भाजपने पैसे वाटपाचं मोठं मोहीम उभी केलेली आहे मतांसाठी. किमान माण खटावमधल्या लोकांनी स्वाभिमान दाखवा. माझा माण खटावमधल्या जनतेवर विश्वास आहे, आपली गोरगरीब जनता आहे, आपण दुष्काळात होरपळतोय. तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की असल्या नतभ्रष्ट, लायकी नसलेल्या नालायक उमेदवाराला तुम्ही बिलकुल मतदान करू नका. नाहीतर उद्या म्हणजे आता तर निवडणूक असल्यामुळे ते गुंडगिरी करायला त्यांना जरा नियंत्रण आलेलं आहे, ते घाबरतायत गुंडगिरी करायला. उद्या निकाल लागल्यानंतर तर ते प्रचंड गुंडगिरी करणार आहे. मी आज जे काही वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये फिरतोय, लोकांच्या हितासाठी फिरतोय, लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी फिरतोय. उद्या मीच काय कुठलाही माणूस मोकळा फिरू शकणार नाही. जर हे निवडून आले तर यांचे कार्यकर्ते दादागिरी करणार, मनगटशाही करणार. तर सगळे आपले तर हे लोकशाही वाचवायची असेल, तुमच्या पिढ्या चांगल्या घडवायच्या असतील तर असल्या गुंड माणसाला अजिबात मतदान करू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. ज्याने लोकशाहीचा मुर्दा पाडलेला आहे अशा माणसाला तुम्ही मतदान करू नका. किमान ज्या माणसाला, ज्या उमेदवाराला समोर जाऊन आपण त्याच्या तोंडावर ताडकन चुका सांगू शकतो अशा उमेदवाराला तुम्ही मतदान करा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. ज्याच्या विरोधात तुम्ही बोलू शकता, तुम्हाला लोकशाहीने दिलेला जो अधिकार आहे बोलू शकता, त्या उमेदवाराला तुम्ही मतदान करा. जो माणूस गेल्या अनेक 10-15 वर्षात विकास करू शकलेला नाही अशा माणसाला तुम्ही मतदान करू नका. ज्यांनी आपल्या माण खटावमध्ये गुंडगिरी पोचलेली आहे, गुंडा राज पैदा केलेला आहे, अशा माणसाला तुम्ही मतदान करू नका, ही माझी परत विनंती आहे. जो माणूस पैसे वाटून मत घेतो तो तुम्हाला परत मतदान तुमच्याकडे विकासाकडे लक्ष देणार नाही, तो तुम्हाला घाणेरडे सवयी लावेल. तुमचं 1,500 रुपयामध्ये तुमचं आयुष्य तुमचं चांगलं होईलच याची गॅरंटी नाही. 1,500 तुमचे 1.5 दिवसात संपणार आहेत. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही जरी घेतले असले पैसे, हे घ्यायलाच नाही पाहिजे होते तुम्ही, पण घेतले असतील, आता घेतलेत तर घेतले, ठीक आहे, काय हरकत नाही, पैसे घेतलेत, परंतु त्याला मतदान करू नका. ज्याने तुमच्या माण खटाव मतदारसंघाचा सत्यानाश केलाय त्या माणसाला मतदान करू नका. लोकशाहीचं वस्त्रहरण केलंय त्याला मतदान करू नका. लोकांना, चांगल्या लोकांना ज्याचे गुंड कार्यकर्ते मारहाणी करतात अशा नेत्याला तुम्ही अजिबात मतदान करू नका, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.